श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. माझ्या प्रिय भक्ता, तू काळजी करणे थांबव. आतापासून तुझे नियोजित कार्य पूर्ण होईल. हा माझा तुझ्यावरती आशीर्वाद आहे. तुझ्या आयुष्यात कोणीतरी आहे ज्याला तुझ्यासारखे व्हायचे आहे. त्याला तू खूप आवडतो. तुझी बोलण्याची पद्धत आणि तुझ्या राहण्याची पद्धत त्याला भरपूर प्रभावित करते, पण तुझ्यामुळेच त्याला तुझा खूप हेवा वाटतो. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्याकडे कधीही तक्रार करू नको, कारण तुला असे कोणी सापडले नाही जे तुला आयुष्यात नीटपणाने समजू शकते. लोक तुझ्या अश्रूंनाही शो समजतात, तुझ्या दुःखावर असतात. तू आयुष्यभर संघर्ष केला आहेस. तुला खूप अपमानाला सामोरे जावे लागले आहे. कधी कधी तुझ्या मनाशी अनेकांनी खेळले आहे आणि तुझ्या मोठ्या मोठ्या चालणाऱ्यांनी तुला उद्ध्वस्त केले आहे. जणू काही तुझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची कमतरता तुला कधीच जाणवली नाही. त्याहून अधिक म्हणजे ते तुझ्यापासून हिरावले गेले आहेत. लोकांनी तुला आतून नष्ट केले आहे. त्यांनी तुला आतून गाळून टाकले आहे. आता या सर्व चिंता माझ्यावरती सोपव आणि माझा आजचा हा देवी संदेश ऐकण्यासाठी तयार राहा. प्रिय भक्ता, तुझ्या जीवनात आता काहीतरी अद्भुत घडणार आहे. प्रत्यक्ष गरज होती तेव्हा लोकांनी तुझा त्याग केला होता. लोकांनी तुझा त्याग केला होता. तू असाल ज्यांना सर्वात जास्त अपेक्षा होती. प्रिय भक्ता, जग फिरले हे लोक ते नेहमी तुझ्या प्रत्यक्ष तुझ्यासोबत आता असतील. तुझा चेहरा पाहून तुला कोणावरही विश्वास ठेवण्यासारखे वाटत नाही. तुला फक्त तुझ्या कृतीची काळजी कशी करायची हे माहिती आहे. तुला स्वतःची काळजी घ्यावी हे माहिती आहे. तू या जगात कोणापेक्षाही मोठा नाहीस आणि तुला फक्त माझ्या आधाराची आणि आशीर्वादांची सध्या गरज आहे. हो, मला ही पूर्णत्व गोष्ट ठाऊक आहे. त्याकरिताच आज मी आलेलो आहे. जर तुला माझा देवी स्वरूपी आशीर्वाद प्राप्त करण्याची गरज असेल तर हा देवी संदेश पूर्ण ऐक. माझ्या प्रिय भक्ता, तुला आता दुसरे काही नको आहे. ना तुझे कोणावर प्रेम आहे, ना तुझी कोणावर कोणती तक्रार आहे.
फक्त तू फक्त आणि फक्त बाळूमामांवरती विश्वास ठेवतो आणि मनापासून नामस्मरण करतो. आता तुला आयुष्यात काहीतरी मिळणार आणि लोकांना प्रत्यक्ष जे लोकांनी तुला रडवले आहे आज तेही रडणार. आजचा हा संदेश मनापासून एक प्रिय भक्ता, आता तुला आयुष्यात काहीतरी दिसणार आहे. तू रात्रंदिवस मेहनत करत आहेस, पुन्हा उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा लोक तुझी स्तुती करतात तेव्हा त्या व्यक्तीला अत्यंत जास्त त्रास होतो. त्याला असं वाटतं की त्याच्यात काय खास आहे, मी हे सर्व आरामात करू शकतो, मग सर्वजण याची प्रशंसा कोणत्या कारणांनी करतात. जग तुला सोडून गेले तेव्हा तू माझ्याकडे आलेला आहेस. प्रिय भक्ता, या जगाने तुला भरपूर रडवलेले आहे, त्यामुळे आता तू माझ्या चरणाशी येऊन फक्त आणि फक्त माझा आशीर्वाद मागत आहेस आणि मी तुला ते आशीर्वाद देण्याकरिता आलो आहे. मित्रांनो, असेच मामांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि हा देवी संदेश मामांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लाईक करा आणि कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळू मामा. मामा म्हणतात, तू अध्यात्माच्या मार्गावर चालायला सुरुवात केली कारण तेव्हा तुला जीवनाचे खरे सत्य समजले की जर सत्य कथा आहे ती नातेसंबंधात आहे तर ती फक्त माझ्या आणि माझ्या प्रत्यक्ष मामांच्या नात्यात आहे आणि काहीही नाही. या जगात सत्य आपले काही साधे नाही. प्रत्येकजण स्वार्थाप्रमाणे जगतो आणि जेव्हा अर्थ पूर्ण होतो तेव्हा तू कोणत्या अवस्थेत आहेस, किती तुटलेला आहेस, किती रडत आहेस, प्रत्यक्ष हे समजत नाही. काही हरकत नाही. हळूहळू तू माझ्याशी तुझे नाते खूप घट्ट केले आहेस की परिस्थिती कधीही आणि कशीही असली तरी मी तुला कधीच सोडणार नाही. प्रिय भक्ता, सत्ताधारी माणसाला तुझ्याशी बोलण्याची खूप इच्छा वाटू लागली आहे आणि तुला पाहिल्यानंतर त्याला अध्यात्माच्या मार्गावर चालायला सुरुवात केली. असेही दिसते की तो किती उपासना करतो आणि त्याची माझ्यावर किती जास्त भक्ती आहे. मला ठाऊक प्रत्यक्ष नाही की तो किती वर्षापासून आणि किती लोकांसह प्रत्यक्ष माझी पूजा करतो. प्रिय भक्ता, हे सगळं तुला उद्ध्वस्त करण्यासाठी इतकं की त्याला प्रत्यक्ष त्याची स्वतःचीही पर्वा नाही. तुझे शत्रू आता रडतील, तुझे शत्रू आता नष्ट होतील. हा देवी स्वरूपी संदेश पुढे ऐकत चल प्रिय भक्ता. सुख जरी तुला नाही मिळालं तरी तू सुखी आहेस. तुला वाटत राहतं की प्रत्यक्ष तुझे देव तुझ्या पाठीशी आहेत आणि ते खरे आहे. तू हसत होतास की देव तुझ्या सोबत आहेत, दुसरीकडे ती व्यक्ती सदैव तुझ्या सोबत आहे. षडयंत्र ह्या त्याला नष्ट करण्याचा मार्ग आहे. माझा विश्वास माझ्यावरती ठेव प्रिय भक्ता. आता त्याची चिंता सोड. तुझे शत्रू तुझ्याबरोबर तुझ्यासाठी कोणते वाईट विचार आणि कार्य करतात हे विचार करणे थांबव आणि माझ्या देवी शक्तीवर विश्वास ठेव. बाळूमामा म्हणतात, प्रिय भक्ता, प्रत्यक्ष आता तुला असे काही अनुभव येतील जे अनुभव पाहून तू आश्चर्यात पडशील. प्रत्यक्ष मी आता तुझ्याकडे येऊन तुझी नकारात्मक ऊर्जा नष्ट करायला आलो आहे. तू जीवनात नकारात्मक ऊर्जेने, नकारात्मक विचाराने सर्वात मागे आहेस. होय, कोणत्याही क्षेत्रात तू सर्वप्रथम एकच विचार करतो की तुला यामध्ये नक्कीच यश मिळेल का नाही, असे तू नकारात्मक विचार करतो. या कारणामुळे तू आयुष्यात भरपूर मागे राहिला आहेस. त्यामुळे आता नकारात्मक विचार करणे थांबव आणि माझ्या शक्तींवर विश्वास ठेव. माझ्या प्रिय भक्ता, तू प्रत्यक्ष माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुला आयुष्यात सर्व गोष्टी प्राप्त होऊन जातील. हा माझ्यावरती विश्वास ठेव, कारण मी तुझा देव तुझ्या समोर येऊन तुझ्याशी काहीतरी बोलत आहे. तुझ्या इतके कोणीही माझ्यावर प्रेम करू शकत नाही आणि लवकरच मी तुला अनेक चिन्हे देईल ज्याद्वारे मी तुला सांगेन की तुझ्या संकटांचा अंत अगदी जवळ आला आहे. मी तुझ्या स्वप्नांद्वारे तुला अनेक चिन्हे देईन आणि तुला खूप काही देईल. आनंदाची बातमी तुझ्याकडे येत आहे. आता तुला फक्त चांगल्याच गोष्टी ऐकायला मिळतील. कदाचित ती चांगली बातमी तुझ्या आयुष्यात किंवा तुझ्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यात येईल, पण आता तुला फक्त आणि फक्त आनंद मिळेल. तू निसर्गाच्या सान्निध्यात राहशील. पक्ष्यांचा किलबिलाट तुला केव्हाही ऐकू येईल. तुझे मन विचलित होईल. तुला मंदिराची घंटाचा आवाज ऐकू येईल. ही सर्व चिन्हे तुझ्या मनात चाललेल्या गोंधळाची उत्तरे देखील देतील आणि तू फार चांगल्या गोष्टींशी संपर्क साधणार आहेस. प्रिय भक्ता, खूप चांगली ऊर्जा असलेले लोक जे तुला मदत देखील करतील. आता तू असे कर की देव आज पर्यंत कोणी चांगले आढळले नाही. कोणीतरी तुला शिकवत आहे. हे आवश्यक नाही की तू मला भेटलास. प्रिय भक्ता, कोणीही शिकवू शकतो. तू कोणत्याही माध्यमातून काही तू कोणाचे तरी पुस्तक वाचत आहेस आणि त्यातून तुला प्रेरणा मिळत आहे. जर उत्साह मिळत असेल तर त्या ज्याने ते पुस्तक लिहिले आहे तोही तुला काहीतरी शिकवत आहे. ज्याने तुला मदत केली आहे. आता तुला या जगात चांगले दिवस पाहायला मिळतील. देव म्हणतो, प्रिय भक्ता, खरोखर चांगले लोक तुला भेटतील, प्रत्यक्ष तुला मदत करतील. पैशाशी संबंधित आता सर्व समस्या संपुष्टात येणार आहेत, त्यामुळे आता तयार राहा. असे वाटले तुला सुद्धा हे कळणार नाही की देव तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले. तू नोकरीच्या शोधात असशील तर तुला उत्तम नोकरी आता मिळाली पाहिजे. स्वतःचा व्यवसाय सुरू करणार असशील तर तुला त्यातही नक्कीच यश मिळेल. तुला नवीन कल्पना आठवेल, प्रत्यक्ष कल्पना नवीन येईल. तू कोणत्या परीक्षेची तयारी करत असशील तर त्यातही तुला नक्कीच यश मिळेल. तुझा आजपर्यंतचा अनुभव तुला मिळेल. तुझी भक्ती माझ्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. तुझे प्रेम तुझ्यासाठी उपयोगी पडणार आहे माझ्या प्रिय भक्ता. पण जर तू माझ्यावरचा तुझा हक्क स्वीकारलास तर तू माझ्यावर त्याच हक्काने प्रेम करतो. तू माझ्यावर प्रत्यक्ष रागवलास तर तू माझ्यावर रागवला पाहिजेस. विश्वास ठेव की येणारा दिवस हा तुझाच आहे. फक्त निस्वार्थ मनाने भक्ती कर आणि चांगले कर्म कर. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आता तुझ्या आयुष्यात असे काही घडणार आहे जे पाहून तू आश्चर्यात पडशील. नेहमी लक्षात ठेव की जो त्याने हक्क समजेल आणि ते मला दिले ती व्यक्ती माझ्यासाठी हसायला शिकली आहे. प्रत्यक्ष विश्वास ठेव की तुझ्या जीवनात येणारा कोणतीही व्यक्ती मी पाठवलेले आहे. कोणतेही दुःख आता तुला तुझ्या जीवनात नक्कीच पाहायला मिळणार नाहीत.
बाळूमामा म्हणतात, प्रिय भक्ता, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा आता फक्त या 1% परीक्षेसाठी तू हार मानू शकत नाही. मला माहिती आहे तुझ्यात आता लढण्याची क्षमता नाही, कारण तू मागील काळात अनेक समस्यांना तोंड दिलेला आहेस. तुला हे जग चुकीचे सारखे सिद्ध करत करत आहे. तुला ही लढाई पूर्णपणे देवांसोबत प्रत्यक्ष आणि देवांसाठी लढायचे आहे. तुझे आयुष्य एका चुकीच्या व्यक्तीला दिले आहे तर नक्कीच तू आयुष्यात मागे राहशील. प्रिय भक्ता, जर तू तुझ्या विचारांचा ढग आहे, तू काही परिस्थितीत प्रसिद्ध आहे, काही संकटात प्रसिद्ध आहे. तू तुझ्या इच्छेनुसार वेळेची वागणूक देतो, तू इच्छेनुसार कसे वागतो. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात काही कमतरता असेल तर तुला जी गोष्ट साध्य करायची आहे त्या संबंधात तू कसे वागत आहेस, तुझ्या मनात कोणते विचार आहेत, जर तू त्यावर नियंत्रण ठेवायला शिकलास तर तू इतर सर्व प्राण्यांवर प्रत्यक्ष आणि प्रयत्नांवर विजय मिळवशील. तू तुझ्या समस्येकडे प्रत्यक्ष लक्ष देऊ नको. प्रत्यक्ष समस्याकडे लक्ष देशील तर ते वाढतील. प्रिय भक्ता, माझ्याकडे तुझ्यासाठी भरपूर आहे. जितकी तुझी सध्या अवस्था बिकट झाली आहे त्यापेक्षा तुझी अवस्था चांगली होईल. फक्त निस्वार्थ मनाने माझी भक्ती कर आणि माझ्यावरती विश्वास ठेव. आज मी तुला जे काही या देवी स्वरूपी संदेशाद्वारे सांगितले आहे, ज्या गोष्टी मी तुला सांगितलो आहे त्या सर्व गोष्टी लक्षात ठेव आणि तुझे कार्य आनंदाने करायला सुरुवात कर. माझ्या प्रिय भक्ता, आता काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. तुला आयुष्यात सुख मिळेल आणि तुला आयुष्यात आनंद मिळेल. त्यामुळे थांब, माझा हा संदेश ऐकला असशील तर तुला आयुष्यात भरपूर काही प्राप्त होणार आहे. लक्षात ठेव, जर तू स्वतःच्या शक्तींवरतीच विश्वास ठेवलास आणि देवांच्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवला तर तुला आयुष्यात भरपूर काही नक्कीच प्राप्त होईल आणि तुझ्या आयुष्यात तुला ते देखील मिळेल ज्याची तू कधी अपेक्षा केलाही नव्हतूस. लक्षात ठेव, परिस्थिती बदलायची असेल तर तुला तुझी मनस्थिती बदलावी लागेल. जसे तू विचार करतो तसे तुझे जीवन होत जाते. नकारात्मक विचार सोड आणि माझ्या शक्तीवर विश्वास ठेव. माझा हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकला असशील तर माझ्या सर्व गोष्टी लक्षात ठेव आणि हा देवी संदेश प्रत्येक मामांच्या भक्तांकडे शेअर करा. मित्रांनो, मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, निस्वार्थ मनाने जर भक्ती करशील तर तुला तुझ्या आयुष्यात यश मिळून जाईल. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेव आणि कमेंटमध्ये म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा.